मित्रांनो, बघू शकता आपला गणपती बाप्पाचा मंदिर कसा लखलखतोय. थोड्याच वेळात गणपती बाप्पाच्या पालखीची मिरवणूक निघणार आहे.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
पंढरीनाथ महाराज जय. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, गोपाल कृष्ण महाराज की जय. ज्ञानेश्वर तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
सौता माळी गोरा कुंभार रोहिदास चांभार
सावता माळी गोरा कुंभार रोहिदास चांभार.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. आई वडिलांची सेवा करा, गणपती बाप्पा येईल घरा.
आई वडिलांची सेवा करा, गणपती बाप्पा येईल घरा.
हरिनामाची आवड मोठे, धावत आलो पालखीसाठी.
हरिनामाची आवड मोठी, धावत आलो पालखीसाठी. गोविंद गोविंद
हरी गोविंद जय जय गोविंद. नारायण नारायण नारायण.
गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम.
वरी माठ पदर कमरेला अरे दुई वरी माठ आणि पदर कमरेला.
एका जनार्दन राधा वेडी, एका जनार्दन राधा वेडी,
एका जनार्दनी राधा वेडी, एका जनार्दनी राधा वेडी.
राधा ग राधा ग राधा गणित पाण्याला डोईवरी माठ
पाण्याला पदर कमरेला दुईवरी माठ पदर कमरेला.
मर्द मराठा भडकला मग झेंडा फडकला, मर्द मराठा भडकला मग झेंडा फडकला.
मराठा भडकला भगवा झेंडा फडकला.
दिन दुबळ्यांचा तो दाता,
दिन दुबल्यांचा तो दाता, दिन दुबल्यांचा तो दाता.
अवतार शिवाचा होता, अवतार शिवाचा होता,
अवतार शिवाचा होता, अवतार शिवाचा होता.
अरे हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आवाज कडाडला, मर्द मराठा भडकला
भगवा झेंडा फडकला, मर्द मराठा भडकला, भगवा झेंडा फडकला.
मंगल मूर्ती
वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग,
ताला ताला ताल नाचे नाचे गजानना,
ताला जागराना जाते गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना.
गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफिला तुरा.
हिरवा चाफा पिवली फुले त्यात गुंतला फला.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा गजानन सेवा करा. सावत्या मालेने मला लाविला प्रेमला भक्तीचा. अरे भक्ती पाहुनी नाचू लागला विठू पंढरीचा.
विठूचा गजर हरिणा माता झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वालवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
मोरया मोरया गणपती बाप्पा
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया वरदविनायक मोरया.
मोरया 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 चिंतामणी मोरया.
मोरया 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 चिंतामणी मोरया.
ठेविले आनंदे तैसेची रहावे.
ठेविले आनंदे तैसेची रहावे.
पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गणपती बाप्पा.
लास कुठं गायब असतस. तुला काय वस्तू भेटलेली? सोन्याचा होता ना? तुम्ही वस्तू दिली का त्याची परत? मग त्याने तुला काही गिफ्ट दिला का? गिफ्ट नको तुला. पोरगा कोणाचा तू? अरे वा वा वा, प्रियांक आनंद तारेकर, आनंद तारेकर यांचा आणि वाघ. The carnival restaurant, आपल्या कुणाल नाईक कोलीचा दादा, त्याचा हा रेस्टॉरंट आहे आणि त्यांनी आपल्या येणाऱ्या भाविक भक्तांसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता.
सगळे सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, समजा करा आताच्या आता लगेच.
लगेच लगेच, thank you.
लगेच.
मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गणरायाचा पालखी उत्सव मोठ्या उत्साहात आपला कोपरगावामध्ये साजरा झाला. मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली स्वतःची काळजी घ्या.